नमस्कार मंडळी, मी Meenakshi, Meenakshi Recipe मराठीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण मस्त असा कुरकुरीत नाश्त्याचा प्रकार बघणार आहोत. तर आपण 5 दिवसाचे 5 नाश्त्याचे प्रकार बघत आहोत. तर मी इथे पहिल्यांदा भांडं घेतलेलं आहे, एक बाऊल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये 1 कप भर ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच मापाने 1 कप भर मी तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी काही भाज्या घालून घेतलेल्या आहेत. एक कांदा, एक टोमॅटो, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून ती घालायची आहे. याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही प्रमाण लक्षात राहू द्या. तर 1 कपभर तांदळाचं पीठ आणि 1 कपभर ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात. तर खूप मस्त असा कुरकुरीत असा हा नाश्ता तयार होतो. तर आता आपण पाणी जसं लागेल तसं घालूयात. तर मी तुम्हाला नंतर सांगेलच किती पाणी लागलेलं आहे ते आपल्याला. तर इथे मी अगोदर 1 कपभर 1 कपभर पाणी घातलेलं आहे, सॉरी. तर ते अगोदर आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता नंतर दुसरा कप घ्यायचा आहे. तर बघू शकता मी दुसरा पण कप पूर्ण घातलेला आहे पाण्याचा. आता याला पण छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता तिसरा कप घेतलेला आहे. तर बघू शकता मस्त असं या कन्सिस्टन्सीचं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर मी तिसरा कपसुद्धा पूर्ण पाणी घालून घेतलेला आहे. तर मला टोटल मिळून 3 कप पाणी लागलेलं आहे. तर आता याला छान असं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आता आपण याच्यामध्ये ज्वारीचं पीठ घातलेलं आहे, त्यामुळे आपल्याला हे जास्त वेळ ठेवायचं नाही आहे. तर याचे लगेच आपल्याला डोसे तयार करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही धिरडी म्हणू शकता ज्वारीची किंवा डोसे. तर त्यासाठी एक चटणी तयार करून घेऊयात. तर इथे मी 1 वाटी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी मी सुकं नारळाचं किस घेतलेलं आहे. 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून, कोथिंबीर आणि गूळ घातलेला आहे, थोडासा चिंचेचा कोळ घातलेला आहे. आता याला पाणी टाकून आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि एक त्याला तडका देऊन द्यायचा आहे आपल्याला. तर आता आपली चटणी तयार झालेली आहे. तर बॅटरसुद्धा आपलं तयार झालेलं आहे. आपली चटणी होईपर्यंतच मी हे बॅटर झाकून ठेवलं होतं. आपल्याला हे जास्त वेळ हे ज्वारीचं पीठ घातल्यामुळं जास्त वेळ झाकून किंवा जास्त वेळ भिजत ठेवायचं नाही, कारण ज्वारीला जास्त कस नसतो. तर नंतर हे जे धिरडे आहेत का ते तुटू शकतात, त्यामुळे आपल्याला अगोदरच भिजवून घ्यायचं आणि लगेच त्याचे डोसे तयार करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मस्त असा कुरकुरीत असा आपला हा डोसा भाजलेला आहे. तर तुम्हाला जास्त कुरकुरीत हवा असेल तर तुम्ही दोन्ही बाजूनी भाजून घेऊ शकता. एकदम मी पातळसर असे डोसे तयार करून घेतलेले आहेत. तर बघू शकता मस्त असा आपला हा डोसा तयार झालेला आहे. तर दुसरा पण आपण तयार करून घेऊयात. एकदम कुरकुरीत आणि एकदम पौष्टिक असे हे डोसे तयार होतात. तर तुम्हाला कोणत्या भाज्या जर आवडत असतील, मुलं कोणत्या भाज्या खात नसतील तर तुम्ही त्या भाज्या ह्या बॅटरमध्ये घालून मुलांना देऊ शकता. तर सर्व बाजूंनी हा पण डोसा आपल्याला छान असा कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. बघू शकता मस्त असा हा डोसा तयार झालेला आहे. तर ह्या पद्धतीचेच आपण सर्व डोसे तयार करून घेऊयात. तर मस्त असे हे डोसे आणि चटणी तयार आहे. तर नक्की करून बघा, मुलांना डब्याला देऊ शकता किंवा नाश्त्याला खाऊ शकता किंवा रात्रीच्या जेवणासाठी काही स्वयंपाक आपल्याला हलकं फुलकं खायचं असेल तर हे नक्की करून बघा.
तर मस्त असा आपला हा डोसा आणि चटणी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. तर आता आपण लगेच दुसरी पण रेसिपी बघणार आहोत. तर आता ही तयार आहे. तर आता लगेच आपण दुसरी रेसिपी बघूयात. तर आपल्याला रात्रीच्या जेवणासाठी कंटाळा येतो काही करायचं, तर असं हलकं-फुलकं काही केलं तर नक्कीच सगळ्यांनाच आवडेल आणि खायला पचायला पण एकदम हलकं-फुलकं असतं. तर इथे मी एक वाटीभर मूग घेतलेले आहेत अख्खे आणि अर्धी वाटी तांदूळ घेतलेले आहेत. दोन्ही पण भिजत घातले होते मी, एक 4 तास भिजलेले आहेत. तर हे मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे आणि एकदम बारीक असं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर त्याच वाटीने मी एक वाटी पाणी घातलेलं आहे. आता त्याच्यामध्येच 2 हिरव्या मिरच्या मी अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या टाकून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर मुलांसाठी बनवायचे असेल तर तुम्ही लाल हिरवी मिरची नाही घातली तरी पण चालतं. तर बॅटर बघू शकता मी एकदम स्मूथ असं हे वाटून घेतलेलं आहे. तर ह्याच्यासोबत खाण्यासाठी आपण एक चटणी तयार करून घेऊयात. तर इथे मी ओलं नारळ घेतलेलं आहे आणि सुकं नारळ घेतलेलं आहे. दोन्ही मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. एक हिरवी मिरची घेतलेली आहे, ती पण अशी तुकडे करून घ्यायची आहेत. तर तिखट तुमच्या आवडीनुसार की 1 किंवा 2 मिरची तुम्ही वापरू शकता. तर इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर आता आपण थोडंसं याच्यामध्ये पाणी घालून याला छान असं वाटून घेऊयात आणि एक तडका देऊन देऊयात त्याला. तर आता आपलं बॅटर तयार आहे. तर त्याच्यामध्ये मी इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि 1-2 चिमूटच मी इथे खायचा सोडा घातलेला आहे. तर हे सर्व जिन्नस व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात आणि आता लगेच याचे पण आपण डोसे तयार करून घेऊयात. तर मस्त एकदम पौष्टिक असे हे डोसे तयार होतात. तर मी अगोदर तेल लावून घेतलेलं आहे, पाणी लावून घ्यायचं आहे आणि याला छान असं कोरडं करून घ्यायचं आहे आणि आता हा डोसा पसरवून घ्यायचा आहे. खातो तर ह्या पद्धतीने जर केले तर पौष्टिक पण आहेत आणि चवीला तर एकदम भन्नाट असे लागतात. तुम्ही ह्या पद्धतीने जर डोसे केले नसतील तर नक्की करून बघा. मस्त असे एकदम कुरकुरीत तर होतातच, पण चवीला पण तेवढेच भन्नाट असे लागतात आणि पौष्टिक पण आहेत. बघू शकता किती कुरकुरीत असा हा डोसा तयार झालेला आहे, एकदम पौष्टिक असा आहे. तर तुम्ही मुलांना डब्याला सुद्धा देऊ शकता किंवा नाश्त्याला खाऊ शकता किंवा रात्रीच्या जेवणासाठी आपल्याला हलकं-फुलकं खायचं असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने डोसा करून नक्कीच खाऊ शकता. नक्कीच तुम्हाला आवडेल आणि पौष्टिक पण आहे. रात्रीच्या जेवणाचा कंटाळा आला तर असा हा चटपट होणारा नाश्ता नक्की करून बघा. तर आता आपण नंतर दुसरा पण डोसा पसरवून घेऊयात आणि भाजून घेऊयात. एकदम कुरकुरीत आणि एकदम मस्त असा चवीला तर एकदम भन्नाट असा हा डोसा तयार होतो. आपण याच्यासोबत चटणीसुद्धा केलेली आहे खायला, तर नक्की करून बघा. तर आता हा पण छान असा भाजून घेऊयात. थोडंसं खालून लालसर होईपर्यंत आपल्याला हा भाजून घ्यायचा आणि नंतर लगेच काढून घ्यायचा आहे. बघू शकता मस्त किती डोसा तयार झालेला आहे.
तर हा पण डोसा आणि चटणी तयार आहे. तर तुम्हाला ही पण रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक मात्र नक्की करा. तर आता आपण पुन्हा लगेच तिसऱ्या रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर जाळी किती बघू शकता डोशाला आलेली आहे, एकदम जाळीदार असा हा कुरकुरीत डोसा तयार झालेला आहे. नक्की करून बघा, कधी केला नसेल तर ह्या पद्धतीचा डोसा नक्की करून बघा, एकदम कुरकुरीत होतो. तर बघू शकता मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते, एकदम कुरकुरीत आणि एकदम झटपट अशी चटपटीत आपली चटणी तयार आहे. तर आता लगेच तिसरा पदार्थ तयार करून घेऊया. तर इथे मी पालक घेतलेली आहे. तर मी इथे पालकची गड्डी घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून अगोदर निसून घेतली आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि नंतर गरम पाण्यामध्ये मी टाकलेली आहे तर ती पानं आणि लगेच गॅस बंद करून घेतलेला आहे. आपल्याला ही जास्त शिजवत वगैरे बसायचं नाही आहे. तर आता इथे मी अर्धा कप पोहे घेतलेले आहेत, तर ते मिक्सरला असे बारीक करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही कुठलीही एक वाटी घेऊ शकता आणि त्याच मापाने मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर आता हे आपल्याला दोन्ही पण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्याच आपल्याला ज्या कपाने आपण मोजून घेतलं का त्याच कपाने आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे मी 1 कपभर पाणी घातलेलं आहे. तर आपल्याला जसं लागेल तसं पाणी घालून घेऊया. तर नंतर मी तुम्हाला सांगेलच किती पाणी लागलेलं आहे. तर पुन्हा मी अर्धा कप पाणी घातलेलं आहे, तर 1 कप पाणी घातलेलं आहे आणि पुन्हा आता मी हा तिसरा कप घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही वाटीने सुद्धा हे माप घेऊ शकता, तुमच्याकडे असं जर मेजरिंग कप नसेल तर. तर आता मी हा तिसरा पण कप याच्यामध्ये ओतून घेतलेला आहे. तर बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्हाला मी दाखवते नंतर. तर आता आपण जी पालक शिजवून घेतली होती का ती मी पाण्यासकट त्याची प्युरी तयार करून घेतलेली आहे, ती टाकून घ्यायची आहे. थोडंसं ते भांडं विसळून घ्यायचं आहे. पूर्ण आपल्याला जो पालक आहे का तो ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि छान असं याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही ह्या पद्धतीचे पण कधी रेसिपी केलेली आहे का मला नक्की कळवा. तर आता आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यासोबतसुद्धा आपल्याला एक चटणी करायची आहे. तर इथे मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, छोटी वाटी एक शेंगदाणे घ्यायचे आहेत, कच्चे शेंगदाणे आहेत आणि डाळवं आहे का ते घेतलेलं आहे. 3-4 मी इथे सुक्या लाल मिरच्या, एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून जाडसर, आता तो टाकून घ्यायचा आहे. कोथिंबीर टाकून घ्यायची, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला याला पाणी टाकून एक बारीक याची पेस्ट तयार करून घ्यायची. एक चमचाभर दहीसुद्धा टाकून घ्यायचं आहे. आता फोडणी तयार करून घ्यायची. फोडणीमध्ये मोहरी जिरं टाकून घ्यायचे आहेत आणि एक चमचाभर उडदाची डाळ, एक चमचाभर हरभरा डाळ टाकून घ्यायची. ती पण छान अशी तेलामध्ये परतवून घ्यायची आहे आणि आपण जी चटणी वाटून घेतलेली आहे का ती टाकून घ्यायची आहे.
इथे पुन्हा मी 3-4 सुक्या लाल मिरच्या घातलेल्या आहेत. आता आपण जी चटणी तयार करून घेतलेली आहे का ती टाकून घेऊयात आणि याला छान असं शिजवून घेऊयात. तर घट्ट पातळ तुम्हाला जेवढी हवी का तेवढं तुम्ही पाणी घालून घेऊ शकता. तर आपण कच्चे शेंगदाणे घातले त्यामुळे थोडीशी आपल्याला ही चटणी शिजवून घ्यायची आहे. तर मस्त ही चटणी चवीला एकदम भन्नाट अशी लागते आणि आपलं बॅटर पण छान असं भिजलेलं आहे आणि आपल्याला ह्याच्यामध्ये नाही इनो नाही सोडा घालायचा आहे. तर बघू शकता बिना इनो सोड्याचे आपल्याला याचे डोसे तयार करून घ्यायचे आहेत. तर मी एक अर्धा टीस्पून काळी मिरी पावडर घातलेली आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि इथे मी एक मोठा चमचा पांढरे तीळ घातलेले आहेत. तर तीळ ऑप्शनल आहे, तर तुम्हाला घालायचे तर घाला, नाही घातले तरी पण चालतं, पण खूप चव छान लागते याच्यामध्ये. आणि एक चमचाभर मी जिरं घातलेले आहेत. सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित असे परतवून घ्यायचे, व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. सॉरी, आता त्याच्यामध्ये मी थोडंसं आणखीन पाणी घातलेलं आहे. मला थोडंसं घट्टसर वाटत होतं बॅटर, तर बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता. आणखीन थोडंसं मी 1-2 चमचे पाणी घातलेलं आहे. मस्त असे हे पण कुरकुरीत एकदम डोसे तयार होतात. तर ताव्याला तेल लावून घ्यायचं, छान असा तावा अगोदर तापवून घ्यायचा, नंतर त्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि आपलं जे बॅटर आहे का ते पसरवून घ्यायचं आहे. तर एकदम कुरकुरीत होतात ते डोसे आणि आपण याच्यामध्ये नाही सोडा वापरलेला आहे, नाही इनो वापरलेला आहे. आणि तुम्ही जाळी बघू शकता किती मस्त अशी आलेली आहे. एक बाजू मस्त अशी भाजलेली आहे, खुसखुशीत झालेला आहे, आपला कुरकुरीत डोसा तयार होतो. दुसऱ्या बाजूने पलटवून भाजायची सुद्धा याला गरज पडत नाही. एकदम कुरकुरीत हा डोसा तयार होतो. रंग बघू शकता तुम्ही किती मस्त असा आलेला आहे आणि जाळी बघू शकता किती मस्त अशी आलेली आहे. एकदम कुरकुरीत असा हा डोसा तयार होतो. तुम्ही रात्रीच्या जेवणासाठी नक्की बनवा, एकदम हलका फुलका हा डोसा तयार होतो. आता दुसरा पण डोसा मी पसरवून घेतलेला आहे. तुम्ही मुलांना डब्याला सुद्धा देऊ शकता किंवा नाश्त्याला खाऊ शकता किंवा रात्रीचं हलकं फुलकं खायचं असेल तर हा डोसा नक्की बनवून बघा. तर मी तुम्हाला थोडंसं हे हा डोसा कुस्करून सुद्धा दाखवते की ते असा कुरकुरीत हा डोसा झालेला आहे. तर बघू शकता एकदम कुरकुरीत आणि एकदम मस्त असा हा चवीला भन्नाट डोसा तयार झालेला आहे. चटणीसोबत नक्की सर्व करा, नक्की व्हिडिओला लाईक करा आणि कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. तर लगेच पुढल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी बाऊल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एक वाटीभर रवा घेतलेला आहे, एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता मी एक ग्लासभर पाणी घेतलेलं आहे. आता आपल्याला हे थोडं थोडं करून याच्यामध्ये घालायचं आहे. एकदम न गुठळ्या होता याचं एक स्मूथ असं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला आतापर्यंत कोणती रेसिपी आवडली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक मात्र नक्की करा तुम्हाला व्हिडिओ कुठल्याही क्षणी आवडला तर, आणि चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. नक्कीच सगळ्यांच्या सगळ्यांनाच हा हेल्पफुल असा व्हिडिओ वाटेल, कारण मुलांना डब्याला द्यायला काय द्यावं काय द्यावं असं आपल्याला विचार पडतो. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करू शकता किंवा रात्रीच्या जेवणासाठी करू शकता. तर मी बॅटरमध्ये हळद पावडर आणि लाल तिखट टाकून घेतलेलं आहे आणि फोडणी तयार करून घेतलेली आहे. तेलामध्ये मी मोहरी जिरं टाकून घेतलेली आहे, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या होत्या त्या टाकून घेतलेल्या आहेत आणि तडका त्याच्यावर ओतून घ्यायचा आहे. थोडीशी कोथिंबीरसुद्धा मी तडक्यामध्ये घातली होती. तर मस्त असं हे बॅटर तयार झालेलं आहे. एकदम घट्टसर नाही आणि एकदम पातळसर नाही असं आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये भाज्या घालून घ्यायच्या आहेत. एक टोमॅटो, एक शिमला मिरची, एक कांदा बारीक चिरून घातलेला आहे आणि कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि हिरवी मिरची तर आपण अगोदरच घातलेली आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं आणि याला छान असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं मला पुन्हा घट्ट वाटत आहे, पुन्हा थोडंसं मी पाणी घातलेलं आहे. तर बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता. आता ह्याच्यामध्ये सुद्धा आपण इनो सोडा काहीही घातलेला नाही. तर तुम्हाला आणखीन कुरकुरीत करायचं असेल तर तुम्ही घालू शकता, पण ह्या आपण मुलांच्या डब्यासाठी किंवा आपल्यासाठी जरी आपण हा नाश्ता बनवत असेल तरी बिना सोड्याचा केलेला आहे, एकदम कुरकुरीतच होतो. तर मी हे जे बॅटर आहे का एका छोट्या पॅनमध्ये पसरवून घेतलेलं आहे. पॅनमध्ये एक चमचाभर तेल टाकून घ्यायचं आणि पसरवून घ्यायचं आणि नंतर थोडंसं आपल्याला हे वरतून तेल घालून घ्यायचं आहे. तर बघू शकता एक चमचाभर तेलामध्येच आपल्याला हा नाश्ता तयार झालेला आहे. एकदम कुरकुरीत तर होतोच, पौष्टिक पण आहे, कारण आपण भाज्या पण घातलेल्या आहेत आणि कमी तेलाचा हा नाश्ता तयार आहे. तर मी तुम्हाला इथून पहिल्यापासून जे रेसिपी दाखवलेल्या आहेत ते एकदम कमी तेलातल्या सर्वच रेसिपी आपल्या तयार झालेल्या आहेत, एकदम कुरकुरीतच होतात, नक्की करून बघा. तर बघू शकता मस्त असा हा जाळीदार तुम्ही धिरडं म्हणू शकता किंवा डोसा म्हणू शकता, मस्त असा तयार आहे. तर तुम्ही ह्या सॉससोबत किंवा एखाद्या चटणीसोबत सर्व करू शकता. मी तुम्हाला याच्यासोबत चटणी दाखवलेली नाही आहे. तर आपण सर्वच रेसिपीमध्ये चटण्यासुद्धा केलेल्या आहेत. तर आता लगेच पुढची रेसिपी आपण सुरुवात करूयात. तर इथे मी एक वाटीभर मूग डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी मी मसूर डाळ घेतलेली आहे, एक मूठभर शेंगदाणे घेतलेले आहेत. सर्व जे जिन्नस आहेत का व्यवस्थित असे धुवून घ्यायचे आहेत आणि एक 3 ते 4 तास आपल्याला हे भिजत घालायचे आहेत. तुमच्याकडे वेळ नसेल तर 2 तासात सुद्धा आपली डाळ छान अशी भिजते, कारण मूग आणि मसूरच्या डाळीला जास्त वेळ लागत नाही भिजायला. आणि शेंगदाणेसुद्धा छान असे भिजलेले आहेत. तर आता आपण हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. मी सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेले आहेत. आता इथे मी 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 1 इंच आल्याचा तुकडा घेतला, त्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतले, 7-8 काळी मिरी घेतलेली आहे. आता ही सर्व आपल्याला मिक्सरमध्ये घालून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि याला छान असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी एक अर्धा कप पाणी घेतलेलं आहे, तेवढंच पाणी मला लागलेलं आहे.
तर नंतर आपल्याला थोडंसं वाटलं तर आपण थोडंसं नंतर घालूयात. तर बॅटर बघू शकता आणि एकदम डाळ बघू शकता, मी एकदम अशी बारीकसर अशी ही डाळ वाटून घेतलेली आहे. तर याच्यासोबत खाण्यासाठी एक झटपट अशी चटणी तयार करून घेऊयात. तर इथे मी एक मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे, 3 हिरव्या मिरच्या, थोडंसं आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि इथे मी पुदिन्याचे पानं घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत पुदिन्याची पानं, ती घालून घ्यायची आहेत. तर तुम्हाला घट्टपणा येण्यासाठी तुम्ही डाळवं वापरू शकता किंवा सुक्या नारळाचा किस वापरू शकता. तर मी इथे सुकं नारळ घेतलेला आहे, एक अर्धी वाटी मी सुकं नारळ घेतलेलं आहे, ते टाकून घ्यायचं आहे आणि याला पाणी टाकून याला छान असं वाटून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर एक चमचाभर दही घालायचं आणि पाणी टाकून याला छान असं वाटून घ्यायचं. तर या चटणीला तडका वगैरे मारायची गरज नाही. तर आता आपलं जे बॅटर आहे का त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये पाव टीस्पून इथे मी खायचा सोडा घातलेला आहे आणि त्याच्यावर थोडंसं आपण पाणी टाकून घेऊयात आणि मीठ आणि सोडा याला याच्यामध्ये या बॅटरमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर आपण हा मस्त असा वेगळ्या पद्धतीचा आणि वेगळ्या आकाराचा हा डोसा तयार करून घेत आहोत. एकदम आपण कोन डोसा याचा तयार करून घेणार आहोत. तर आपण जे बॅटर आहे का ते व्यवस्थित असं ताव्यावर पसरवून घ्यायचं आहे. तावा अगोदर छान तापवून घ्यायचा आहे, तेल पाण्याने ग्रीस करून घ्यायचं आहे आणि नंतर आपण जे बॅटर तयार करून घेतलेलं आहे का ते छान असं पसरवून घ्यायचं आहे. आता याच्यावर थोडंसं मी बटर घातलेलं आहे आणि थोडीशी चिमूटभर हळद घालायची आहे. हे जे व्यवस्थित आहे का ते पसरवून घ्यायचं आहे, बटर जे आहे का सर्व बाजूनी डोशाच्या. आणि इथे मी मॅगी मसाला घेतलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा सर्व बाजूनी पसरवून घ्यायचा आहे ब्रशने असा सर्व बाजूनी हा जो मॅगी मसाला आहे का तो लागला गेला पाहिजे. थोडंसं चिमूटभर मीठ घेतलेलं आहे, ते पण छान असं पसरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही ह्या पद्धतीचा डोसा कधी केला आहे का मला नक्की कमेंट करून कळवा. तर थोडंसं कांदा, कोथिंबीर आणि मी इथे चीज घेतलेला आहे, तर त्याचे मी असे बारीक स्लाइस करून घेतलेले आहेत, ते पण छान असे पसरवून घ्यायचे आहेत आणि थोडंसं आपल्याला चीज मेल्ट होईपर्यंत आपल्याला हा डोसा भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचा खालचा भाग पण छान असा भाजला पाहिजे आणि आपलं चीज पण छान असं मेल्ट झालं पाहिजे. तर आता आपलं जे चीज आहे का ते मेल्ट होत आहे. तर आता आपण मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने तुम्ही कट करून घ्या किंवा तुमच्याकडे कात्री असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने कट करून घ्या आणि त्याचा असा रोल तयार करून घ्या, जेणेकरून त्याचा कोनचा त्याला आकार आला पाहिजे. तर बघू शकता मस्त असा आपला हा कोन डोसा तयार आहे आणि चटणी पण ह्याच्यासोबत खाण्यासाठी तयार आहे. तर तुम्हाला कोणती रेसिपी आवडली ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला मात्र लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा आणि हा कोन डोसा आणि ह्या सर्वच रेसिपी तुम्ही नक्की करून बघा रात्रीच्या जेवणासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी. तर भेटूयात पुढील रेसिपीमध्ये. धन्यवाद.